Solapur शहरात बांधकाम कामगार मजुराचा काम करताना विजेचा शॉक लागून मृत्यू झालाय. Solapur च्या शासकीय रुग्णालयात मुलाच्या मृत्यूची माहिती मिळताच कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. बालाजी पांडुरंगा, वयवर्ष 22, राहणार सम्राट चौक, Solapur असं मृत तरुणाचं नाव आहे. बालाजीचे वडील देखील बांधकाम कामगार होते, परंतु हाताची शस्त्रक्रिया झाल्यानं काम करता येत नव्हतं. वडिलांच्या वैद्यकीय उपचाराचा खर्च आणि कुटुंबासाठी लागणारा खर्च याची सर्व जबाबदारी बालाजीवर आली होती. मात्र रविवारी दुपारी बांधकामाच्या ठिकाणी सेंटरिंगचं काम करताना बालाजीला विजेचा धक्का बसला. बालाजीला ताबडतोब उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. बालाजीच्या मृत्यूनंतर आई वडिलांनी हंबरडा फोडला. वाघमारे कुटुंबातील मुख्य कर्त्याची अशा प्रकारे एक्झिट झाल्यानं हळहळ व्यक्त होत आहे. Solapur मधील बालाजी वाघमारे हा युवक वसंत विहार इथं रविवारी दुपारी सेंटरिंगचं काम करत होता. काम करताना बालाजीला विजेचा जबरदस्त धक्का बसला. विजेच्या धक्क्यानं बालाजी खाली पडला. इतर सहकारी यांनी बालाजीला ताबडतोब शासकीय रुग्णालयात नेले. उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचं जाहीर केले. या घटनेनंतर नातेवाईक आणि मित्रांनी रुग्णालयात मोठी गर्दी केली होती.